नमस्कार मंडळी, राम राम. आज मी सकाळी जेवणामध्ये आलूची भाजी पोळी बनवलं. आज मंगळवार आहे. मला मंगळवारी आमच्या कुलदेवीचा उपवास असतो, तर मी पूर्ण पूजा वगैरे करून घेत आहे. पहिले देवपूजा वगैरेच करते मी. आज मला उपवास आहे, तर मी आता साबुदाणा उसळ बनवत आहे. चिकलूला पण खूप आवडते उसळ. पहा, दोन्ही प्लेट मीच खातो म्हणत होती मला. आज मी तुम्हाला एक रेसिपी शेअर करणार आहे माझ्या सासूबाईची. तर माझी सासूबाई खूप छान तूप बनवतात. मला त्याने शिकवलं तूप कसे बनवतात काय नाही. तर मी दहा पंधरा दिवसाचं पूर्ण साई स्टोअर करून ठेवते फ्रीजमध्ये. तर आता दहा दिवसाची साई आहे, पूर्ण ब डबा भरला होता. तर मी आज तूप बनवत आहे. साई भांड्यामध्ये काढलं आणि पुन्हा चम्मचनेच मी फेटून घेत आहे. तुम्ही मिक्सरच्या जारमध्ये पण काढू शकता, लोणी बनवू शकता. मला हे सोपं वाटते म्हणून मी हातानेच पूर्ण साई फेटून घेत असते. तर मी कंटिन्यू पाच सहा मिनिट फेटून घेतलं तर पहा पूर्ण लोणी बनायला सुरुवात झाली आहे. आणि चिकलू पहा कशी पाहत आहे कंटिन्यू, माझी मम्मी काय बनवत आहे म्हणून ती कंटिन्यू पाहत होती. पहा लोणी छान झाली आहे माझी, पूर्ण छान बनली आहे लोणी माझी. पहा फ्रेंड्स, आता पूर्ण मी काढून घेत आहे. लोणीमधला पूर्ण पाणी सुटलेला पूर्ण पाणी काढून घेत आहे. पूर्ण लोणी चार पाच वेळेस थंड पाणीने स्वच्छ धुवून घेतलं. लोणी जेवढे छान धुतो आपण तेवढं छान तूप पण बनतो आणि तूपमध्ये वास पण येत नाही. लोणी थोडं आंबट आंबट वास येते आपल्याला, तर धुतल्याने तो वास येत नाही. तूप बनवण्यासाठी पण जास्त टाईम लागत नाही, आठ दहा मिनिट लागतो तूप बनवण्यासाठी. तर मी लोणी गॅसवर ठेवलं. पहा छान आता लोणी पूर्ण विरघळत आहे. तर तूप बनवत असताना मेथीचे दाणे, तुळशीचे पानं, विड्याचे पानं, लौंग, इलायची हा काय पण टाकू शकता, आपल्या मनावर आहे कोणाला काय आवडतात. मी मेथीचे दाणेच टाकते नेहमी, माझी सासूबाई टाकत असते तेच, तर मी तेच टाकते. कधी कधी तुळशीचे पानं पण टाकते. तुळशीचे पानं, विड्याचे पानं टाकल्याने पण खूप छान वास येतो तुपामध्ये. तर तूप पूर्ण झालं आहे माझं. एक पाच मिनिट थंड होऊ दिलं, पूर्ण छानून घेतलं मी तुपाला. पहा खूप छान झालता तूप. मिस्टर घरी येतानीच पाणीपुरी आणले होते, चिकलूला खूप आवडते. तर पहा चिकलू किती मस्त खात आहे पाणीपुरी, चिकलूला खूप आवडते.
आज मावशी मावसा येणार आहेत म्हणून त्यांच्यासाठी मी ज्वारीची भाकरी, मटण, भात बनवलं. मावशी मावसा पुण्याला गेलते, मग त्यांची ट्रेन रात्री दहाला होती, म्हणून त्यांच्यासाठी मी स्पेशल जेवण बनवलं. मावसा मावशी कोल्हापूर महालक्ष्मीच्या दर्शनाला गेलते, तर रात्री दहाला आले आणि सकाळी लवकरच गेलते, म्हणून मग त्यांचं काय रेकॉर्डच केलं नाही. हा प्रसादला लाडू आणले होते आमच्यासाठी. पहा चिकलू आता मी कधी खाऊ म्हणून ती काढत होती, मग तिला निघलाच नाही तर मीच काढून दिलं, तर पटकन खाऊन घेतलं. कसं वाटलं तुम्हाला माझा हा व्लॉग कमेंटमध्ये नक्कीच सांगा.